सह्याद्रीची भटकंती करायची झालीच तर उंच उंच शिखर हे आलेच, तरी महाराष्ट्रातील सगळ्यात उंच शिखर म्हणजेच कळसूबाई. तरी एका गरीब आदिवासी कुटुंबातील मुलगी सगळ्यांची कळसूबाई कशी झाली ते आपण आज या व्हिडिओमध्ये नक्कीच पुढे जाणून घेऊया. तरी व्हिडिओला नक्की बघा.
हे मित्रांनो नमस्कार, hind firya vlogger YouTube चॅनलला पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज आपण जाणार आहे महाराष्ट्रातील सगळ्यात उंच शिखर म्हणजेच कळसूबाई पीक. तर आपण महाराष्ट्रातील सगळ्यात उंच शिखर कळसूबाई म्हणजे त्याची उंची जवळपास 1646 आहे. तर आपण आज तो पूर्ण करणार आहे आणि आपल्या प्रथमच आपण तिथं जाणार आहे. तर नक्कीच व्हिडिओला कंटिन्यू बघा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेअर करा, नक्कीच करा, व्हिडिओ कंटिन्यू बघा खूप.
कळसूबाई शिखरावरती जाण्यासाठी नाशिकपासून फक्त 50 किलोमीटर इतके अंतर आहे. तर मुंबईपासून तेच अंतर आपल्याला 165 किलोमीटर पडते आणि तसेच पुण्याचं पाहिलं तर 171 इतके अंतर पडते. तरी कळसूबाईला पोहोचण्यासाठी आपण 1 तासाचा प्रवास करतो.
सो आपण कळसूबाईच्या मेन एंट्रन्सला येऊन थांबलेलो आहे शेवटी आणि एकदम वातावरण मोकळं झालेलं आहे, पूर्ण पाऊस वगैरे पूर्ण थांबलेला आहे. आणि तिकडं जात होतो आम्ही हरिश्चंद्रगडला तेव्हा पाऊस भरपूर होता आणि आता पाऊस थांबलेला आहे. तुम्ही समोरचं वातावरण बघू शकता, ते बघा आपल्याला एक नंबर ढगांचं वातावरण. आणि कृष्णा रेडी आहे, सकाळपासून गोव्याचा ड्रेस घातलेला आहे आणि खूप खतरनाक दिसू राहिला. कळसूबाईला आणि येतानाच पहिल्यांदा हा असा झरा ओलांडावा लागतो, म्हणजे या पाण्याचा इथून हे पाणी आहे आणि बूट पूर्णपणे ओले झालेले आहेत, ऑलरेडी ओले होते पावसाचे, तर परत ओले झालेले आहेत आणि धीरे धीरे चलते हुए
नुकताच मान्सून सुरू झालेला आहे आणि आपल्याला सगळीकडे हिरवळ बघायला भेटते. तरी आपण निसर्गाने नटलेल्या या छानशा पायवाटेने आपला प्रवास सुरू करतो.
मध्ये मध्ये चालताना आपल्याला अशा पायऱ्या भेटतात, पायऱ्यांवरून चालायला काय नाही वाटत. आणि मध्ये जिडं हा टप्पा आहे तिथं परत रूट चालू होतो. तर आत्ताचे चेहरे बघून ठेवा मित्रांनो, आणि थोड्या वेळाचे चेहरे दाखवतो मी तुम्हाला एकेकाचे कसे होतील ते. सुरुवात झालेली आहे आपली ट्रेकला आणि पावसामुळं रस्ता बघू शकता एकदम स्लिपरी झाला आहे आणि प्रत्येकाने शूज घातलेले आहेत, तरी पण बघूयात पूर्णपणे आपण चढायला सुरुवात केलेली आहे. आत्ताशी 1% चढून झालेला आहे. सुरुवातीला चढताना एक टप्पा चढल्यानंतर इकडं छोटंसं मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे, पौराणिक मंदिर आहे. आपल्याला अशा पौराणिक गोष्टी, जुन्या गोष्टी एकदम छान आवडतात नाही का. म्हणजे हे सगळं छोटंसं मंदिर आणि चाललेलो आहेत. आज आपल्यासोबत प्रवासाला आहेत मिस्टर बल्ली, मिस्टर हेमंत, निखिल आणि अरुण आणि पुढं आहे राहुल, अरुण राहुल कृष्णा. आता आपला रोमांचक सफर तुम्ही बघणार आहे. आणि आपला जो दुबईहून आपण मित्र बोललो होता खास, तो आलेला आहे.
आता जे सुरू झाला आहे
तर त्याचा आपण दोन शब्दात
माझ्याकडे दिले ओज पण मी चालतो कळसुबाई वज.
हां समजा डोळ्याला खत्री होता दुबईच्या माणसाचा, डवर बाजू दिसत होय, काठी घेऊन चाललाय. पण चला आता
एक टप्पा पार करताच कळसुबाईच्या पायथ्याशी असलेली कमान आपल्याला बघायला भेटते. थोडेच अंतरावर आपण पुढे गेल्यावरती पावसाची चाहूल लागताच बळीराजाने भात लावणीला सुरुवात केलेली दिसते.
तुम्हाला असं प्रत्येक ठिकाणी इथपर्यंत तरी खाण्यापिण्याची सोय आहे. इकडून बघू शकता तुम्ही, सीन एक नंबर आहे. वरतून धबधबे,
मेन सीन आलेला आहे आणि सीनवर आम्ही आता फोटोशूट करणार आहे.
सीन बघू शकता, सुपर्ब आहे. आणि धबधबे ते बघा, 1 2 3 4 5 6 टप्पे आहेत.
तुम्हाला असे अस्मरणीय क्षण बघायचे असतील
त्याला म्हणायचे तुम्हाला जर असे अस्मरणीय क्षण बघायचे असतील तर तुम्ही पैसे जीप लावलं.
hind firya ब्लॉगरला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.
अजून आपल्याला तिथून चढायचं आहे, तिथून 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 तिथं चढायचं आहे. तर पब्लिक पावसाची सुरुवात झालेली आहे आणि आपण चाललेलो आहे मस्तपैकी जादू होऊन. जादूचा आपण ड्रेस कोड आता घातलेला आहे, मस्त रेनकोट 100 में कल्ला. तरी आपण आता सुरुवात केलेली. आपण म्हणजे मेन बात म्हणजे अशी आहे की सगळ्यात लेट सुरुवात केली आहे आपण. किती 11 वाजता चढायला सुरुवात केली आणि लोक सगळे उतरू राहिले. एक दोन एकही जण चढताना दिसून नाही राहिला आमच्यासारखा. विषय असा होतोय, आम्ही रेनकोट घातला का पाणी जातोय आणि पाणी गेल्यावरती डायरेक्ट मधून गरम होतंय आणि थोड्या वेळाने काढलं का परत पाऊस येतोय. इसी को बारिश बोलते.
मातीने ओलाचिंब झालेला रस्ता आणि त्यातून घनदाट जंगलातून आपल्या खऱ्या ट्रेकला सुरुवात होते.
असं चढायला खूपच छान असा रस्ता, पण पावसाचा ओला चिंब. गडीने जुगाड केलाय, त्याला मस्तपैकी नव्हतं, त्याच्याकडे नव्हता रेनकोट, पण अचानक सापडलाय. तर बॅग बिग
जुगाड बोलते भाई, जुगाड.
इथून नेमकं दोन वाटा आहेत, एक इकडनं एक इकडनं, पण अवघड वाटेकडून जिकडं जास्त चढ आहे तिथून जायचं.
एक टप्पा पार करताच तसेच आपल्याला मानवी वस्ती पाहायला मिळते.
ट्रेकला खरी मजा तर तेव्हा येते जेव्हा पायऱ्यांवरती पावसाचे पाणी खळखळून वाहताना दिसते.
ठिकठिकाणी स्टेप्स लावलेले आहेत. जिथं अवघड पॅच आहे तिथं स्टेप्स आहेत आणि जिथं सोपा मार्ग आहे तिथं पायवाट आहे. म्हणून ह्या स्टेप चढताना एकदम सावकाश चढा, कारण की स्टेप छोटे आहेत आणि लोखंडी आहेत, म्हणून शूज वगैरे चटकू शकतात. इथं बहुत सारे माकडं आहेत आणि सगळ्यांनी बिस्किटं खायला घातलेत आपण.
पायऱ्याने चढत असताना आपल्याला वरती पिण्यायोग्य पाण्याचे छोटे छोटे झरे बघायला भेटतात.
हळूहळू का होईना आपण आलेलो आहेत. तिथं होतो, तिथून इथं, इथं, इथं आणि इथे येऊन थांबलेलो आहे.
स्टॅमिना बोलताय बाप, स्टॅमिना बोलताय.
इथे यायचं असेल तर जिगर लगता है, जिसमें
जिगर घेऊन या.
जिसमें है दम, जिसमें है दम वही है बाजीराव सिंघम.
जिगर है, सिंघम, उसको बोलते कळसुबाई.
सॉरी बॉस, बिस्किटं संपलेले आहेत, कुछ नाही आहे. अशा स्टेप्स आहेत. जर तर मित्रांनो तुम्ही कधी आलेच तरी इथं खूपच डेंजर स्टेप्स आहेत, ज्या की स्टेप्स 90 डिग्रीमध्ये आहेत. सरळ आपण फायनल निम्म्यापर्यंत पोहोचलो आहे. तो डोंगर तिथे दिसणार नाही त्या पलीकडे. आणि इथे बघा एक छोटीशी विहीर आहे खूप छान आणि पाणी पूर्ण नितळ आहे. पाणी काढ रे. सो आपण बऱ्यापैकी पोहोचलेलो आहे निम्मा आणि एकदम थोडंच राहिलेलं अंतर I think, माहीत नाही पण थोडंच राहिलेलं आहे. आणि बघू शकता पूर्ण साईडनी धुकाच धुका झालेला आहे, पूर्ण खाली तर काही दिसत नाही आहे. आणि त्यात आता ऊन पडणार आहे I think थोड्याच वेळात. सो कळसुबाईला यावंच लागतंय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावंच लागतंय.
hind firya vlogger हे आपली इन्स्टा ID आहे आणि त्यासोबतच the great आदिवासी अशी आपली इन्स्टा ID आहे, त्याला पण फॉलो करा नक्कीच. वारा बघू शकता तुम्ही, जबरदस्त भयानक आहे. ये देखो वारा.
जय आदिवासी भावांनो, आपल्या भाऊला यूट्यूब चॅनल आहे तर त्यांना सपोर्ट चांगला करा आणि कसा ते यूट्यूबवर व्हिडिओ वगैरे टाकता आणि त्यांना चांगला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक करायला विसरू नका. आपला भाऊ मस्त छानपैकी व्हिडिओ बनवतो, आदिवासी क्रिएटर आहे. आणि
कळसूबाई शिखराचा शेवटचा लोखंडी पायऱ्यांचा टप्पा पार करत असतानाच वाऱ्याने आपले रुद्ररूप धारण केले होते आणि प्रचंड वेगाने वारा हा वाहत होता.
hind firya vlogger.
वरती चढताच आपल्याला मंदिराच्या चहूबाजूने आदिवासी जीवनशैलीतील मुख्य कला म्हणजेच वारली चित्रकला ही बघायला भेटते. वारली पेंटिंग आपल्याला मंदिराच्या चारी बाजूंनी आत्ता एकदम छानपैकी आपल्याला वारली पेंटिंग केलेले दिसते आणि हे मंदिराची सुंदरता अजूनच वाढवतं. तर सगळ्यात शेवटी गरीब आदिवासी कुटुंबातील मुलगी म्हणजेच कळसू ही सर्वांची कळसूबाई कशी काय झाली, तर त्याचं उत्तर असं आहे की कळसूबाई ही सर्वांची माता अशी झाली की तिला ती रागवून वरती आली. तिला एका पाटलाच्या घरी कामाला पाठवलेलं आणि तिने सांगितलं की मी भांडे घासणार नाही किंवा हे बाकी कामं करणार नाही. पण तिला त्या पाटलाने सांगितलं की तुला ते कामं करावीच लागतील. ते कारण रागवून ती वरती आली आणि इथंच स्थायिक झाली.
सो पब्लिक, आपण आलेलो आहे आणि फायनली दर्शन घेतलेलं आहे. बाहेर खूप हवा चालू आहे आणि कळसुबाईचं दर्शन झालेलं खूप छान वाटतंय. तर आपण दर्शन घेतलं, आता निघूयात.
प्रथमच आपण कळसूबाई हे शिखर अवघ्या 2 तासातच वरती चढून गेलो होतो आणि आपण आता खाली उतरण्यासाठी सुरुवात केलेली आहे. तरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि अजून
मस्त भूक लागली हेमंतला आणि आता मॅगीला सुरुवात केलेली आहे आपण. इकडं खूप वारा चालू आहे म्हणून आपल्याला काही बाहेर घेता येणार नाहीये, म्हणून आपण आपलं स्वतःचं दुकान टाकलेलं आहे मॅगीचं. किती रुपये प्लेट? किती रुपये प्लेट? आपला फ्री मध्ये आहे. लाल ड्रेस
पाहिजे असेल प्लेट ना, गॅस पुरल ना.
सगळं आहे. तर आपली मॅगी 50% झालेली आहे आणि हेमंतने खूप आहे. हेमंत 70%, 75%.
50% नाही, 70%. हा हा, 75% झाले.
ओके, तू काय काय अजून आणलेलंस म्हणजे?
अजून मूंग आहे ना, ती भिजत ठेवलेले आणि मस्त सकाळी त्याची पेस्ट बनवली आपण.
हां हां हां,
आणि आता परत कांदे, बटाटे आणि साधे भजे पण बनवणार आहे.
आपण
त्याचं मटेरियल आपण बॅग मध्ये ठेवलंय.
भजे वगैरे सगळा बॅग आहे आणि आपण सगळं साहित्य आणलेलं आहे.
पहा, ही बॅग एवढी भरेल आहे. हा, सध्या मॅगी झाल्यानंतर
बाहेर आपल्याला ना मस्त एक नेचरच्या ठिकाणी घ्यायचं होतं, पण आता सध्या वारा इतका जबरदस्त आहे की आम्ही स्वतः हलू राहिलो वाऱ्याचं, तर गॅस काय चीज आहे.
आता लय भूक लागलेली आहे.
मला मला थंडी वाजली टमाटर, मला तापाही नाही देत कोणी, काय नाही. बहुमत मला तंगाडून पाडवतो मला मित्र हवायला सांगा बेस.
जाऊ दे आता, नको रडस.
नको रडत.
हॅलो, बरोबर
हा, टाकून दे.
राऊंड 3, तिसरा राऊंड चालला आहे आमचा मॅगीचा आणि 3 वेळ शिजून खाल्लेले आहे.
अजून एक आयटम बाकी आहे सांग ना. अजून एक आयटम बाकी आहे सांग ना त्यांना.
अजून एक आयटम नाही, 2-3 आयटम बाकी आहेत.
भाऊ फॉरेनर बनून आलेले आहे, पण त्यांच्यात आता उरात आलेले आहे. कुठून शोधू, कुठून कशा, कुठून कानाला काय लावू, कुठून स्वेटर घेऊ, ते आता पाहू बघ.
इकडं सो गाईज, आपण आता कांद्यांची भज्यांची तयारी करतोय. आता आपले कांदे कापून होत आहेत. कांदे कापून झाल्यानंतर आपण गरम गरम भजे खाणार आहे, कांदा भजे. तर आपल्याकडे आपलं नियोजन आज हेमंत भाऊंनी ठरवलेलं आहे आणि खूप चांगलं नियोजन केलेलं आहे. बाहेर वारा आहे. आता आपण इथं मॅगी खाऊन झालेलं आहे, आपली 3 वेळेस मॅगी खाऊन झालेली आहे. तर आता आपण चौथ्यांदा एक कांदा भजी खातोय. मला फक्त भीती एकच गोष्टीची आहे, हे माणसाची हा भजे उरकवून घेईल, याला लांब ठेवायला लागेल थोडा वेळ.
मी काल कॉल
भुकेच लय सगळं बा कसं खातंय. एक नंबर झाले.
एक नंबर.
तर हेमंत काय करतो आता तू? रेसिपी आपली
ही रेसिपी आता ते भरपूर काय काय टाकलं गेलं, सगळं घरून रेडी करून आणलेलं आहे आपण.
मिक्स घरी.
मसाले बिसाले.
आता हे भाताचं पीठ टाकू, आपलं काय म्हणताय, भात तांदळाचं पीठ आहे,
हा कणिक तांदळाचं पीठ
तांदळाचं पीठ.
ते क्रंची क्रंची होण्यासाठी आपण टाकू राहिलो.
क्रंची. जबरदस्त प्लॅनिंग आहे भाऊचं, पाहिलं ना सगळं प्रोफेशनल डायरेक्ट.
एकदम भारी प्लॅनिंग आहे. आता झाल्यानंतर त्याची टेस्ट एकदम कडक येणार आहे.
हा तर बघूयात आपण आता.
फक्त मिठाचा अंदाज जर चुकला तर शिव्या देऊ नका.
हा नाही काय,
सगळ्यांना भूक लागली आहे, सगळे
मूंग भजे तयार होत आहेत आपले.
टेस्ट करा ना तुम्ही.
हे कृष्णा,
इकडनं पायऱ्या छोट्या आहेत, तिकडनं लॉंग स्टेप आहेत, पण इकडनं उतरताना सावकाश, कारण की तिकडनं आता आपल्याला वारा लागला.
आपण एवढा ट्रेक उतरून आलेलो आहे आणि बघू शकता इकडं जिथपर्यंत डोंगरवरती आहेत ना तिथं धुकं आहे, तिथनं खाली धुकं नाही.
कसा नजारा आहे?
एक नंबर. तिथं खाली तिथं आपण औलाद की फौलाद.
आता उतरती वाट. कृष्णा कसं वाटतं?
एकदम मस्त वाटतं, भारी वाटतं.
आता हे रेनकोटची गरज नाही, काढायला लागल.
मित्रांनो, तुम्ही पण या कधीतरी कळसूबाईला नाही.
बघितला ना आवाज कसा खाली झालाय मगाशी, कसा तड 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 तड.
मित्रांनो, तसं काही नाही, मला हे कॉमन वाटलं एवढं, पण मी कमजोर नाही.
आता लय थकल्यामुळे आवाज कमी झाला असेल त्याचा.
आपण एकदम हळूहळू उतरतोय, कारण की कसं आहे, रिस्क नाही घ्यायची कुठं पण गेलो तर. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करा.